हे तीन जण इजा बिजा तिजा हे महाराष्ट्र उद्ध्वस्त करून सोडल्याशिवाय गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही, अशा प्रकारची महाराष्ट्रात परिस्थिती आलेली आहे. यातून जनतेने उद्याच्या दृष्टीनं या गुंडगिरी पोसणाऱ्यांना, मारामारी करणाऱ्यांना, शस्त्र उगारणाऱ्यांना, महिलांची बेअब्रू करणाऱ्यांना, भ्रष्टाचाराच्या स्पर्धेमध्ये तिजोरी स्पर्धा करून तिजोरी लुटणाऱ्यांना, वसुली करणाऱ्यांना, म्हणजे खुद्द आता कंत्राटदारांच्या असोसिएशन सुद्धा पत्र पाठवून आम्ही पुढच्या महिन्यापासून काम बंद करणार आहोत, कारण खाली जोरात वसुलीसाठी सगळ्यावर दबाव टाकल्याचं पत्र मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना कंत्राटदार संघटनेने पाठवलेलं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा झालेला आहे की त्यांनी तो शब्द वापरलेला आहे की राजाश्रय मिळालेल्या गुंडाकडून कामाच्या काम कंत्राटदाराकडून वसुली जबरदस्तीनं वसुली केली जाते, धमकावला जातो, जीवे मारण्याची धमकी दिली जाते. अशा प्रकारचा एक कलमी कार्यक्रम महाराष्ट्रात वसुलीचा सुरू आहे. हे सरकार तीन पक्षाचं सरकार वसुली सरकार म्हणून आता नावारूपास येत आहे. वसुली सरकार, या सरकारचं नाव वसुली सरकार म्हणून आता करावं लागेल आणि यांचं नामकरण महाराष्ट्रातील जनता लवकरच करेल हा मला विश्वास आहे. म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जेवढी निंदा करावी महाराष्ट्रातील या सगळ्या घटना बघता तेवढी कमी आहे की काय म्हणून की राजाश्रय लाभलेले अधिकारी सुद्धा आता मस्तवाल झालेले आहेत. खुद्द हायकोर्टाच्या न्यायमूर्तींना अजिंठा वेरूळच्या महोत्सवामधून कमिशनरचे कमिशनरच्या जागेसाठी कमिशनरला बसवण्यासाठी हात धरून उठवलं जातं आणि या राज्याच्या या देशातील सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा अपमान केला जातो. हे किंवा त्यांना न्यायमूर्तींना अपमानास्पद वागणूक दिली जा वागणूक दिली जाते. म्हणजेच अधिकाऱ्यांकडून जर ही वागणूक न्यायमूर्तींना मिळत असेल तर सामान्य नागरिक या अधिकाऱ्यांच्या दरवाजात जाऊन काम करून घेईल का? तो जाऊ शकेल का? एवढी बिकट आणि वाईट परिस्थिती राज्यामध्ये या सरकारने निर्माण केलेली आहे. आणि यामध्ये सगळे मुजोर लोक आणि मुजोर अधिकारी आणि त्याला लाभलेला राज राजाश्रय त्यांच्यामुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे हे सर्व चाललेलं आहे. म्हणूनच खरं तर या अधिकाऱ्यांचे लाड पुरवणाऱ्या सरकारचे सुद्धा आता डोकं ठिकाणावर आहे का म्हणण्याची पाळी आलेली आहे. मुळातच ही सगळी परिस्थिती पाहता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत जी सरकार आली त्यातील सगळ्यात वर्स्ट, बेकार, वसुली करणारा, गुंडगिरी करणारे, तिजोरी लुटणारे, कंत्राटदारांना धमकवणारे, जमीन घोटाळे करणारे असे कितीतरी उपाध्या लावता येईल अशा प्रकारचं सरकार महाराष्ट्रात दुर्दैवानं आहे. आणि याला या सरकारला निश्चितपणे जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.